ऐका बरं का, आपल्या या दिंडीसाठी आजची बार्शीची पंगत अंकुशराव शिंदे, संगम गायकवाड, निलेश शेलार, सुमन कमलाकर झुंजारे या अन्नदात्यांनी आजच्या या दिंडीस आपल्याला आज ही पंगत दिलेली आहे. त्याचप्रमाणे अशोक निवृत्ती पिसाळ यांची कालची एकादशीची पंगत होती, तर आपण त्यांना आज त्यांचा संकल्प सोडून घेत आहोत. तसेच प्रकाश पवार यांनी आपल्या दिंडीसाठी 5 किलो जिलेबी दिलेली आहे, त्यांचाही या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे. या सर्व कुटुंबियाचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी दिंडीच्या मार्फत प्रार्थना करून त्यांना श्रीफळ देण्यात येत आहे. पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, गुरुदेव दत्त.